शहापूर तालुक्यातील खर्डी परिसरात मटका व अन्य अवैध धंद्यांचा पुन्हा एकदा जोरात सुरू असल्याची चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. सर्रासपणे अवैध धंदेवाले यांनी अक्षरशः कहर केला असून सर्रास अवैध धंदे चालू आहे. या भागात अवैध धंदेवाले यांनी आपले मटका, दारू, हातभट्टी तसेच ताडी यांची दुकाने थाटली आहे. खर्डी येथे अवैध धंदे जोमात चालू झाले आहे. अनेकांचे संसार देखील उद्ध्वस्त होत आहे. शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत अनेक ठिकाणी अवैध धंदे खुलेआम चालू असल्याने पोलिसांचे काम संशयास्पद आहे. दरम्यान बेकायदेशीर धंदेवाल्यांवर ना कुणाचा धाक आहे ना कुणाचा दरारा. पोलीस खात्याला हे अवैध धंदेवाले जुमानत नसताना सुद्धा दिसत आहे. कोण पोलीस आमचे कोणी सुद्धा काही करू शकत नाही हे म्हणण्यापर्यंत त्यांनी आता मजल मारली आहे. हे धंदे करणाऱ्या लोकांना तालुक्यातील काही प्रतिष्ठित लोकांना जवळ करून आपला धंदा जोमात थाटला आहे की काय, असा सवाल नागरिकांकरीत आहे. पोलीस प्रशासनाने वेळीच यांना लगाम नाही घातल्यास त्याचे दुष्परिणाम मोठ्या प्रमाणात जनतेस आणि पोलीस प्रशासनाला सहन करावे लागणार आहे.